पण काही जरी झालं तर सांगलीचा खासदार मीच असणार आहे, एवढं तुम्हाला मी आज ठणकावून सांगतो. आदरणीय राऊत साहेबांच्या बरोबर सकाळी सांगलीतनं हेलिकॉप्टरनं मुंबईपर्यंत आलो. लगेच मागणं फोन चालू झाले, हेलिकॉप्टरमधनं मुंबईला गेला, काय बुडाला आग लागली का म्हणलं, शेतकऱ्याचा मुलगा जर हेलिकॉप्टरमध्ये बसत असला काय झालं तुम्हाला म्हणलं. प्रत्येक पक्षाने चौकशी केली, घरात कोण राजकारण करत होतं का, वडील खासदार होते का, आमदार होते का, कोण मंत्री, आजोबा मंत्री वगैरे होते का, म्हटलं कोण नाही, मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. परत विचारलं संस्था पाठीमागं कुठली आहे का, साखर कारखाना, दूध संघ, काहीही माझ्या पाठीमागं नाही म्हणून प्रत्येक वेळेस नाही, जे खरं आहे ते खरं आहे. मी एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये या सांगली जिल्ह्याचं नाव भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये केलेलं आहे, एवढंच माझं भांडवल आहे. म्हणून पहिल्याच भेटीत चंद्रहार पाटील तुम्ही सांगलीचे लोकसभेचे उमेदवार असणार शिवसेनेचे म्हणून सांगितलं. आणि खरोखर साहेब हे फक्त शिवसेना पक्षातच घडू शकतं. खरोखर साहेब माझ्या पाठीमागं काय नाही, आज धनशक्ती नाही, संस्था नाही, कोण घरात एखादा मोठा नेता होऊन गेलेला नाही, फक्त शेतकऱ्याचा एक मुलगा आणि फक्त कुस्ती क्षेत्रामध्ये नाव केलंय. साहेब मेळाव्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले सर्वांचे नेते आदरणीय देसाई साहेब, आमचे सांगलीचे संपर्क प्रमुख आदरणीय बानवडे पाटील सर, आमचे जिल्हा प्रमुख संजय विभुते, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व सांगली, सातारा, कोल्हापूरमधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज सांगलीच्या उमेदवारीवरून काय चाललंय हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल. आता जरी देसाई साहेब आम्ही बसलो तर रूममध्ये टी व्ही लावला तर सांगलीचाच विषय चालू होता. पण साहेब गेली दोन वर्ष झालं मी मतदारसंघातील प्रत्येक गावागावामध्ये संपर्क दौरा, सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये पोहोचत होतो. वर्ष दीड वर्ष झालं माझा उद्देश सर्वांच्या लक्षात आलेला होता की येणाऱ्या काळामध्ये हा लोकसभेला उमेदवार म्हणून उभा राहणार सांगली लोकसभा मतदारसंघातून. त्यामुळं साहेब आम्हाला खोटं बोलायला येत नाही, छक्क्या पंजातलं कुस्ती क्षेत्रात काम करत असल्यामुळं जे केलं ते निष्ठेनं केलं, प्रामाणिकपणानं केलं, त्या लाल मातीची सेवा केली. म्हणून आज तुमच्यासमोर मी एक वेळा नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरी म्हणून उभा आहे.
दोन वर्षे फिरत असताना अलीकडच्या सहा महिन्यात प्रत्येक पक्षाकडून बोलवण्यात आलं साहेब मला. प्रत्येक पक्षानं बोलवून घेतलं, विचारलं नेमकं लोकसभा आहे का विधानसभा आहे, काय कशा पद्धतीनं तयारी चालली आहे. सांगितलं लोकसभेला मी काही केलं तरी उभा राहणारच आहे. प्रत्येक पक्षाने चौकशी केली, घरात कोण राजकारण करत होतं का, वडील खासदार होते का, आमदार होते का, कोण मंत्री, आजोबा मंत्री वगैरे होते का. म्हटलं कोण नाही, मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. परत विचारलं संस्था पाठीमागं कुठली आहे का, साखर कारखाना, दूध संघ, काहीही माझ्या पाठीमागं नाही म्हणून प्रत्येक वेळेस नाहीच, जे खरं आहे ते खरं आहे. मी एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये ह्या सांगली जिल्ह्याचं नाव भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये केलेलं आहे, एवढंच माझं भांडवल आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर मला नंतर समजून यायचं की मला त्यांचा काय सिग्नल आहे. पण खरोखर साहेब, आदरणीय उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, अनिल देसाई साहेब असतील, मला पहिल्याच भेटीत चंद्रहार पाटील तुम्ही सांगलीचे लोकसभेचे उमेदवार असणार शिवसेनेचे म्हणून सांगितलं. आणि खरोखर साहेब हे फक्त शिवसेना पक्षातच घडू शकतं. अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये परत आले. खरोखर आज काहीच पाठीमागं नसताना डायरेक्ट साहेबांनी उमेदवारी कशी काय घोषित केली आपली. नंतर मातोश्रीवर प्रवेश झाला माझा, परत मिरजला सभा झाली. न राहून मी साहेबांना प्रश्न विचारला, खरोखर साहेब माझ्या पाठीमागं काय नाही, आज धनशक्ती नाही, संस्था नाही, कोण घरात एखादा मोठा नेता होऊन गेलेला नाही, फक्त शेतकऱ्याचा एक मुलगा आणि फक्त कुस्ती क्षेत्रामध्ये नाव केलंय. साहेबांनी मला उत्तर दिलं, चंद्रहार पाटील तुमच्यावर माझा विश्वास आहेच, पण जे सांगली जिल्ह्यामध्ये जे निष्ठावान शिवसैनिक आहेत बाळासाहेब ठाकरेंचे, त्यांच्यावर माझ्या तुमच्यापेक्षा जास्त विश्वास आहे, ते तुम्हाला दिल्लीपर्यंत घेऊन जातील. खरोखर या गोष्टी माझ्यासाठी साहेब, या एका सामान्य कुटुंबातल्या मुलासाठी खरोखर हे खूप वेगळं आहे आणि भावनिक सुद्धा आहे माझ्यासाठी. आजच आदरणीय राऊत साहेबांच्या बरोबर सकाळी सांगलीतनं हेलिकॉप्टरनं मुंबईपर्यंत आलो. लगेच मागणं फोन चालू झाले, हेलिकॉप्टरमधनं मुंबईला गेला, काय बुडाला आग लागली का म्हणलं, शेतकऱ्याचा मुलगा जर हेलिकॉप्टरमध्ये बसत असला काय झालं तुम्हाला म्हणलं. आणि हे फक्त शिवसेनेचे नेते आणि शिवसेनाच करू शकते ही त्यांना मी ठासून ठणकावून सांगितलं. कारण जे जे गो ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत केल्या त्या मी माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या गुरूंसाठी आणि आईवडिलांसाठी इथून पुढे जे करणार ते शिवसेना पक्षासाठी करणार फक्त.
साहेब, थोडक्यात सांगतो मी, आमच्या सांगली जिल्ह्याला अठ्ठावीस वर्ष महाराष्ट्र केसरीची गदा नव्हती. ती सर्वांच्या आशीर्वादानं मी अठ्ठावीस वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. त्यानंतर पस्तीस वर्ष महाराष्ट्रात डबल महाराष्ट्र केसरी कोण झालेला नव्हता. परत सर्वांच्या आशीर्वादानं पस्तीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये डबल महाराष्ट्र केसरीच्या गदा मी सांगली जिल्ह्याला मिळवून देऊ शकलो. त्यानंतर गेल्या वर्षी, आज मला वाटते सात तारीख आहे, नऊ एप्रिलला गेल्या वर्षी भारतातली सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा मी माझ्या भाळवणी गावामध्ये घेतली होती, तीही सांगली जिल्ह्यात घेतली होती. भारतातली सगळ्यात मोठी तालीम उभारायचं काम चालू आहे, जवळजवळ तीस टक्के काम झाले, पूर्ण झालेलं आहे. काल राऊत साहेबांनी तिथं भेट दिली तालिमेला. भारतातील सर्वात मोठी तालीम उभा करण्याचं काम हेही सांगली जिल्ह्यात चालू आहे. आणि आजपर्यंत गेल्या देश स्वतंत्र झाल्यापासून कुणाच्याही डोक्यात न आलेली कल्पना, आर्मीसाठी रक्तदान, सांगली जिल्ह्यातून एक लाख जणांचं रक्तदान करायचं आणि भारतासाठी व भारतीय सेनेसाठी द्यायचं, ह्या अशा अनेक सामाजिक उपक्रमातून मी जिल्ह्यातील सर्व जनतेसमोर गेलो. आणि खरोखर आदरणीय उद्धव साहेबांनी, राऊत साहेबांनी, देसाई साहेबांनी हा एक विश्वास माझ्यामध्ये निर्माण केला की तुम्ही खरोखर लोकसभेचे उमेदवार होऊ शकता आणि तुम्ही निवडून येऊ शकता. आणि आज काय चित्र चालू आहे तुम्हाला सर्वांना मी वेगळं काय सांगायला नको सांगलीच्या उमेदवारीवरनं, पण काही जरी झालं तर सांगलीचा खासदार मीच असणार आहे एवढं तुम्हाला मी आज ठाणकावून सांगतो. आणि या शिवसेनेच्या पाठिंब्यामुळं, शिवसेनेच्या आशीर्वादामुळं, आदरणीय बाळासाहेब ठाकरेच्या आशीर्वादानं असेल, सर्व नेते मंडळीच्या आशीर्वादाने असेल, येणाऱ्या काळामध्ये मी जेवढा संघर्ष माझ्यासाठी शिवसेना पक्ष आज करते तेवढाच संघर्ष करून मी शिवसेनेची मशाल आणि माझी महाराष्ट्र केसरीची गदा दिल्लीपर्यंत घेऊन जाणार, एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.